असे म्हणतात की भक्तिभावाने गौरीची ओटी भरली की आपल्याला सौभाग्यवतीचा भरभरून आशीर्वाद मिळतो. चला तर मग देवीला प्रसन्न करण्यासाठी ओटी कशी भरायची ते आज आपण पाहणार आहोत. ओटी भरण्याबरोबरच आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वाच्या टिप्स ज्या ओटी भरण्याच्या पहिले आपल्याला माहीत असणं खूप आवश्यक आहे. तर टीप नंबर वन आहे की जी आपण ओटी भरतो साडीने किंवा ब्लाऊज पीसने, खणाने, ती ताटात नाही ठेवायची आहे. ताटात न ठेवता जी साडी आपली आहे, जी आपण देवीला अर्पण करणार आहोत, ती देवीच्या पायाशी ठेवायची, पायाशी ठेवायची आहे, देवीच्या जवळ ठेवायची आहे किंवा ती जमिनीवर ठेवायची आहे. ताट ताटाचा वापर करायचा नाही आहे. टीप नंबर दोन म्हणजे की जी ओटी आपण भरणार आहोत त्यामध्ये पाच वाण असणं खूप महत्त्वाचं आहे. पाच वाण कोणकोणते, तर ते म्हणजे हळकुंड, खारी, बदाम, सुपारी आणि श्रीफळ. श्रीफळ म्हणजेच आपला नारळ. टीप नंबर तीन, नारळ हे पूर्णतेचं प्रतीक आहे, म्हणून नारळ हे आपल्या ओटीमध्ये असणं खूप आवश्यक आहे. त्याशिवाय आपली ओटी पूर्ण होत नाही. नारळ नसेल तर तुम्ही जे डौल येतं खोबऱ्याचं, संपूर्ण डौल, तुटलेलं नाही किंवा अर्धवट नाही, पूर्ण संपूर्ण डौल तुम्ही नारळाच्या ऐवजी वापरू शकता. टीप नंबर फोर की विडा हा नेहमी उजव्या साईडला ठेवावा. टीप नंबर फाईव्ह की ओटी भर ओटी ही भरण्यासाठी ब्लाऊज पीसचा वापर करावा. म्हणजे त्या साडीमध्ये ब्लाऊज पीस आहे की नाही हे आपण खूप जरुरीने चेक करावं. आणि ब्लाऊज पीस नसेल तर दुसरं ब्लाऊज पीस ठेवून त्या साडीवर ओटी न भरता त्याच्यावर ब्लाऊज पीस ठेवायचा आणि मग ओटी भरायची. या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत ज्या आपल्याला अजाणतेने आपण विसरतो किंवा आपल्याला लक्षात नसतात. गौरीच्या ओटीमध्ये मी ही ओटी दोन पार्टमध्ये डिवाइड केली आहे. पहिली आपली वाणाची, जे वाणाचं सामान आपल्याला लागतं ते, आणि दुसरं म्हणजे शृंगाराचं सामान जे आपण देवीला अर्पण करणार आहोत. तर पहिल्या ओटीच्या याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे, ज्याप्रमाणे मी सांगितलं की पाच वाण घेतलेले आहे आपण, फळ घेतलेलं आहे जे आपल्या तुम्हाला अवेलेबल असेल ते कोणतं पण फळ, तांदूळ घेतलेले आहे. हे सगळं झालं ओटीच्या ओटी भरायचं सामान. आणि दुसरं म्हणजे शृंगारिक सामान, जो देवीचा शृंगार आहे त्यासाठी आपण जे घेतलं आहे ते म्हणजेच कंगवा, आरसा, बांगड्या, मेहंदी, गजरा. याप्रमाणे आपण देवी देवीच्या ओटीसाठी दोन हे या सगळ्या वस्तू आपण देवीच्या ओटीला टाकणार आहे. सर्वप्रथम आपण साडी थोडीशी घडी त्याची ओपन करूया साडीची. त्यानंतर आपण विडा ठेवणार आहोत, रुपया आणि सुपारी ठेवून ब्लाऊज पीसची घडी आपण मोडणार आहोत, कारण त्यावरच आपल्याला मी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला ब्लाऊज पीसवरच ओटी भरायची आहे. जे पाच वाण आपण घेणार घेतले आहे ते आपण तांदूळासोबत ओटीमध्ये अर्पण करणार आहोत. सर्वप्रथम मी सुपारी घेतली आहे, त्यानंतर हळकुंड, त्यानंतर खारी, बदाम, आणि नारळ. अशा आपण पाच पाचही वाण आपण ओटीमध्ये भरलेले आहे. नारळावर थोडेसे तांदूळ तांदूळ टाकूया पुन्हा. इथे ज्याप्रमाणे मी ओटी भरली आहे, तुम्ही जे पाहिलं त्याप्रमाणेच तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. पोहा ठेवलं ठेवूया ओटीवर. शृंगाराचं सामान ठेवूया, टिकली, बांगड्या, मंगळसूत्र, जोडवे घेतले आपण. जोडव्याला पण अनन्यसाधारण महत्त्व असते. हळदी कुंकाचं एक छानसं गुलाबाचं मी त्याचं बनवलं आहे. हळदी आणि हळदी कुंकाचं एक छोटंसं फ्लॉवर बनवलं आहे, ते मी ठेवलं आहे. मेहंदी ठेवली आहे आपण शृंगारामध्ये. या व्यतिरिक्त तुम्हाला जी आवड असेल ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता, जसे की काजळ, नथ, ज्या सगळ्या शृंगारिक वस्तू आपण वापरतो त्यासुद्धा आपण देवीला ओटीमध्ये अर्पण करू शकतो. गजरा ठेवला आहे देवीच्या ओटीवर. पूर्ण ओटी ओटी भरून झाली आहे. आता आपण हळदी कुंकूनी ओटीचे पूजन करतोय. पूजन केल्यानंतर देवीला प्रसाद देणार आहे आपण. आरसा आणि कंगवा देवीचा राहिला होता शृंगारामधला, तो मी ठेवते आहे सध्या. अशा प्रकारे आपण देवीची पूर्ण ओटी भरली आहे. तुम्ही पाहू शकता सर्व ओटीचं सामान आपण भरलं. अशा प्रकारे गौरीची आपण संपूर्ण ओटी भरली आहे. तुम्ही पाहिले असेल ज्याप्रमाणे मी ओटीचं सामान घेतलं शृंगारिक आणि वाणाचं, त्याप्रमाणे तुम्हाला पण घ्यायचं आहे. साडी ही ताटात न ठेवता देवीच्या समोर ठेवून ओटी भरायची आहे. आशा करते तुम्हाला ही ओटी भरण्याची पद्धत आवडली असेल आणि त्या टिप्स ज्या मी तुम्हाला दिल्या आहेत त्या सगळ्या तुम्ही फॉलो कराल. चला तर मग पुन्हा भेटूया एका नव नव्या विषयासोबत आणि एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मारत राहा भरपूर गप्पा, कारण तुम्ही पाहत आहात चॅनल गर्ल्सच्या गप्पा. Thank you. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद.